इयत्ता दुसरी, विषय मराठी, कविता 18, हिवाळा. प्रश्न क्रमांक 1. डोंगराच्या पलीकडे काय जळत आहे? एक नदी, दोन रान, तीन शेकोटी, चार आकाश. बरोबर उत्तर आहे शेकोटी. प्रश्न क्रमांक 2. झाडावर काय डुलत आहे? एक पक्षी, दोन फुले, तीन फुलपाखरे, चार भुंगा. बरोबर उत्तर आहे फुले. प्रश्न क्रमांक 3. चारा खाऊन कोण उंडारतो आहे? एक घोडा, दोन म्हैस, तीन शेळी, चार गोऱ्हा. बरोबर उत्तर आहे गोऱ्हा. प्रश्न क्रमांक 4. कवितेत कोणत्या फळाचे नाव आलेले नाही? एक पेरू, दोन आंबा, तीन चिंचा, चार बोरे. बरोबर उत्तर आहे आंबा. प्रश्न क्रमांक 5. तळ्यात काय विरघळत आहे? एक वारा, दोन पाने, तीन धुके, चार फुले. बरोबर उत्तर आहे धुके. खूप छान.